नमस्कार, माझं नाव किशोर डोंगरे. मी सोनम सीड्स या कंपनीमध्ये नाशिक डिस्ट्रिक्टचा प्रतिनिधी काम करतोय. आपण आज आलो आहे निफाड या गावामध्ये. निफाड इथं कातकडे अँड सन्स या शॉपमध्ये आपण इथं आहे व आपल्या बरोबर कातकडे अँड सन्सचे जे संचालक आहेत दीपक शेठ कातकडे सुद्धा आपल्या बरोबर. दीपक शेठ, नमस्कार.
नमस्ते.
दीपक शेठ, आपण जे आता जे हा जो प्लॉट आपण पाहणी केलाय सोनम तेजस्वी या हायब्रिड बद्दल जे तुम्हाला जे आपण बरेच प्लॉट आपण पाहिले आज सकाळपासून, तर ज्या प्लॉट जे पाहिले तुम्हाला एकंदरीत या प्लॉट बद्दल काय वाटतंय आणि याच्यात तुम्ही काय वेगळं पाहिले हे तुम्ही थोडं कॅमेरा सांगा.
मी कातकडे अँड सन्स निफाड, मी दीपक कातकडे. गेली मी 30-31 वर्षापासून बियाणं व्यवसाय असेल, कीटकनाशके असेल, हा व्यवसाय करतोय. तर सोयाबीन सुरुवातीपासून मी बियाणं विकतोय, सर्व कंपन्यांचं विकतोय. तर आता तेजस्वी सोनम जे आहे, सोनम सीड्स या कंपनीचं तेजस्वी म्हणून जे बियाणं आहे, तर मी काही आमचे शेतकरी मित्र आहेत, शिरीष कराडे, त्याच्यानंतर विजय वडगुले, यांना मी त्यांना डायरेक्ट सांगितलं होतं की तुम्ही न्या, माझ्या गॅरंटीवर घेऊन जा, बियाणं खूप चांगलं आहे. तर त्यांनी ते नेलं. तर कंपनीचे प्रतिनिधी डोंगरे साहेब यांनी फील्ड व्हिजिट केली, ते प्लॉट बघितला. प्लॉट खूप छानपैकी झाले. त्याच्या शेंगा वगैरे एका झाडाला साधारण एक 100, 125, 130-40 पर्यंत शेंगा पण आलेल्या आहेत. वैशिष्ट्य म्हणजे त्याला रोग प्रतिकारक्षम आहेत ते. तर बाकी त्याला येलो मोजॅक वगैरे जो सोयाबीनला रोग येतो तो काही आलेला नाहीये. आणि उत्पादकता पण त्याची एकंदरीत परिस्थिती बघता ॲव्हरेज पण चांगलं मिळेल अशी मला पण आशा आहे. आणि त्याच्यानंतर बाकीचे प्रतिनिधी हे तर सांगतीलच की ॲव्हरेज कसं मिळेल काय, तर खूप चांगल्या पद्धतीने. त्याच्यानंतर पानांना काळोखी वगैरे चांगले आहेत, हाईट पण साधारण 3 ते 3.5 फुटापर्यंत हाईट पण आहे. आणि शेंगा पण ज्या आहेत तर त्या बुडापासून वर शेंड्यापर्यंत त्याला शेंगा आलेल्या आहेत. हे तर खूप चांगल्या पद्धतीने प्लॉट बसलेले आहेत आणि ॲव्हरेज पण चांगलं मिळेल.
अच्छा, बरोबर. हे होते आपले दीपक शेठ कातकडे. दीपक शेठ, धन्यवाद.